शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
दीक्षाभूमी स्मारक समितीने आपल्या बौद्धांसोबत जो धोका केला तो सांगण्यासाठी आपण इथं एकत्र झालो आहे. दीक्षाभूमी स्मारक समितीच्या संविधानामध्ये लिहिलं होतं, हे दीक्षाभूमी स्मारक समितीचं संविधान, या संविधानामध्ये लिहिलं होतं, जेव्हा दीक्षाभूमीच्या स्मारकाचं बांधकाम पूर्ण होईल त्यावेळेस परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती dikshabhumi nagpur या संस्थेचा आपोआपच कारभार बंद होईल आणि नवीन बौद्धांची एक नवीन संस्था जन्मास येईल. दीक्षाभूमी स्मारक समितीने षडयंत्र केलं. आजपर्यंत एवढ्या वर्षामध्ये स्मारकाचं बांधकाम केलं नाही, कारण बांधकाम जर झालं असतं तर सर्वच्या सर्व दीक्षाभूमी स्मारक समितीचे वर्तमान पदाधिकारी म्हणजे राजेंद्र गवई, कमलताई गवई, सदानंद फुलझेलेचा मुलगा सुधीर फुलझेले आणि आनंद फुलझेले, मनोहर गजघाटेचा मुलगा विलास गजघाटे बेरोजगार झाला असता. म्हणून यांनी दीक्षाभूमी स्मारकाचं बांधकाम इतक्या वर्षात पूर्ण केलं नाही. दीक्षाभूमी स्मारक समितीचं संविधान, या संविधानामध्ये सन 2023 ला संशोधन केलं. हे दीक्षाभूमी स्मारक समितीचं संविधान आहे. या संविधानाचे हे पहिले पान आहे. पान वाटव.
हो मॅडम, रोडच्या साईडला.
हे दीक्षाभूमी स्मारक समितीचं संविधान आहे. हे पाने आहे सगळे संविधानाच्या पहिल्या पहिल्या पेजचे. वेळोवेळी जेव्हा संशोधन झालं, संविधान चॅरिटी कमिशन मध्ये सबमिट केलं, त्याच्या पहिल्या पहिल्या पानाचे पुरावे आहे. माहिती अधिकारी, जनसूचना अधिकारी यांनी सर्टिफाईड करून दिलं. त्यामध्ये दीक्षाभूमी हे नाव असल्याचा पुरावा आहे यावर. सन 2023 मध्ये दीक्षाभूमी स्मारक समितीच्या संविधानामध्ये संशोधन केलं दीक्षाभूमी स्मारक समितीने. त्यामधून दीक्षाभूमी हा शब्द कमी केला. दीक्षाभूमी या शब्दाचा मी तुम्हाला दीक्षाभूमी स्मारकाच्या समोर विचारतो, बौद्ध म्हणून विचारतो, सर्वांनी कॅमेरा लाईव्ह करा. मी तुम्हाला सर्वांना बौद्ध म्हणून विचारतो आणि मी बौद्ध म्हणून सांगतो, मला दीक्षाभूमी या शब्दाचा काहीही त्रास नाही. उलट मला दीक्षाभूमी म्हणताना गर्व वाटते. आमचं आयुष्य इथून बदललं. मला दीक्षाभूमी हा शब्द म्हणताना गर्व वाटते, गर्व. पण आमच्या दीक्षाभूमी स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांना दीक्षाभूमी या शब्दाची लाज वाटते. हे लायक का नालायक हे तुम्ही ठरवा.
दीक्षाभूमी स्मारक समितीचे अध्यक्ष भंते सुरई ससाई यांच्या नेतृत्वामध्ये दीक्षाभूमी स्मारकाचं ब्राह्मणीकरण सुरू झालं. भंते सुरई ससाई यांच्या नेतृत्वामध्ये आपल्या दीक्षाभूमी स्मारकाचं ब्राह्मणीकरण सुरू झालं. मी नागपूरच्या दीक्षाभूमीच्या आवारातून सांगतो, भंते सुरई ससाई आणि यांच्या पूर्णच्या पूर्ण दीक्षाभूमी स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्या दीक्षाभूमीचं ब्राह्मणीकरण सुरू झालं. दीक्षाभूमी आपली ओळख, हे ओळख संपवण्याचं षडयंत्र दीक्षाभूमी स्मारक समिती स्वतः करत आहे. मागील 2023चा कार्यक्रम धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा हा संघर्ष, दीक्षाभूमी स्मारक बचाव आंदोलनाचा संघर्ष आमचा सुरू झाला, याची पार्श्वभूमी सांगतो. थोडं शांत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक वाक्य म्हटलं, सामाजिक व धार्मिक क्रांतीनंतरच राजकीय क्रांती होते. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शब्द आहे. मी गावागावामध्ये, विहारा विहारामध्ये सर्व आपली भूमिका सांगितली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक व धार्मिक क्रांतीनंतरच राजकीय क्रांती होते या वाक्याला अजून चांगल्या पद्धतीने समाजाला समजून सांगण्यासाठी काही उदाहरणं सांगितले. त्यातले काही उदाहरणं सांगतो. पत्रक आणलं, पुस्तक सोबत पाहायचं असेल तर पाहून घ्या. दाखवता दाखवता वेळ होते. ज्यांना शंका असेल त्यांनी इथं येऊन पाहून घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, सामाजिक व धार्मिक क्रांतीनंतरच राजकीय क्रांती होते. भारतामध्ये सम्राट अशोक नावाचा